तुमच्या जमिनीमध्ये उत्पन्न कमी होत आहे, रासायनिक खतं टाकूनही उत्पन्नात फरक पडत नाही आहे आणि पिके पिवळी पडत आहे. याचे कारण म्हणजे माती आपली दिवसेंदिवस खराब होत आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. आपण आपल्या मोर्शी शहरामध्ये माती परीक्षण लॅब आणलेली आहे. त्याच्यामध्ये आपलं NPK, secondary, micronutrient, organic carbon, electric conductivity या सगळ्या गोष्टी आपल्या इथे माती परीक्षणामध्ये टेस्ट केला जाईल. तर आपण युनिक टेस्ट आणि आपली जे माती परीक्षण आहे शेतकऱ्यांच्या समोर किंवा शेतकरी कधी बघू शकतो आपण आपली माती, खरंच आपली माती चेक होत आहे का. ट्रस्टेड शेतकऱ्यांसाठी एक ट्रस्टेड लॅब, एक विश्वासाची लॅब, ज्याच्यामध्ये माती परीक्षण करत असताना शेतकऱ्याला दिसेल असं ट्रान्सपरंट ग्लास लावलेला आहे आपण, म्हणजे कुठल्याच प्रकारची फसवणूक शेतकऱ्यांची इथे होणार नाही. आणि रिपोर्ट ज्या दिवशी टेस्ट झाली सेम डे त्याच दिवशी मिळणार. सोबतच त्या जमिनीमध्ये कुठलं अन्नद्रव्य कमी आहे त्यानुसार त्याचा चार्ट तयार करून मिळणार. त्यामध्ये खताचे डोजेस, न्यूट्रिशनचे डोजेस, सोबतच सेकंडरीचे डोजेस आपण काढून देऊया. 60 दिवसापर्यंतचे खताचे नियोजन केलं जाते. तुम्ही संत्रा पिकामध्ये खूप यावर्षी अडचणी आलेल्या आहे, भाजीपाला पिकामध्ये यावर्षी अडचण आलेल्या आहे, तसेच बाकी इतर पिकामध्ये पण खूप पिके कमी झालेली आहे. हे सगळ्यात मोठं कारण माती आपली ही निर्जीव होत चाललेली आहे. त्यासाठी आपल्याला माती परीक्षण करणं गरजेचं आहे. कारण आपण जेव्हा आपण जास्तीत जास्त तब्येत आपली खराब होते, एक दोनदा ताप आला, तीनदा ताप आला, तर आपण काय करतो, ब्लड टेस्ट करतो. जर आपला जे टेस्ट केल्यानंतर मलेरिया झाला, टायफॉईड झाला, त्यानुसार गोळी जर घेतली तर लगेच आपल्याला आराम भेटतो. तसंच आपल्या माती परीक्षण केल्यानंतर आपल्या मातीमधले आपल्याला सर्व गुणधर्म माहीत झाले की आपण त्यानुसारच खतं टाकले तर आपले खता पैशाची पण बचत होते. नाहीतर आपण काय करतोय, दरवर्षी आपलं जे ठरलेलं आहे तेच आपण खतं देऊन आपला खर्च वाढवत आहे, उत्पन्नामध्ये फरक पडत आहे, म्हणूनच आपली शेती आपल्याला परवडत नाही आहे. तर माती परीक्षण करा आणि आपली शेती उपजाऊ बनवा. आमचा पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर अधिक माहितीसाठी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. प्रकारच्या शेतीविषयक नवनवे व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.